श्री.संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माउली पालखी सोहळ्याचे आज सोमवार दिनांक 8 जुलै 2024 रोजी फलटण तालुक्याच्या सरहद्दीच्या ओढ्यावर फलटण कोरेगावचे आमदार दीपक चव्हाण, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. श्री.संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माउली पालखी सोहळा आज फलटण तालुक्यातील तरडगाव येथील मुक्कामी विसावला असून यंदाच्या वर्षी पाऊस पाणी भरपूर झाल्यामुळे वारकऱ्यांच्या मध्ये मोठा उत्साह दिसून येत असून यंदा पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांची संख्या मागील वर्षापेक्षा जास्त दिसून येत आहे. उद्या हा पालखी सोहळा फलटण येथील विमानतळावर मुक्कामी राहणार आहे. याप्रसंगी सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धैर्यशील अनपट, फलटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रवीण खताळ, महानंदा दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन DK Anna Pawar, deputy engineer Mathpati साहेब, कोरेगावचे सरपंच सुनील शिंदे, दादासाहेब नरुटे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव माने, वैभव खताळ, कापडगाव सरपंच अर्चना गेजगे, गरुड रावसाहेब, काळे रावसाहेब, पराग भोईटे, सुरेश चव्हाण, मनोज चव्हाण, शैलेश भोईटे, संजय चव्हाण, अजित भोईटे, कापडगावचे माजी सरपंच मंजाबा खताळ इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.